नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण ब्लाऊज पीसची आयडिया बघणार आहोत. या ठिकाणी बघा कस्टमरने ब्लाऊज पीस आणि इथं अस्तर पर्स दावून दिला आहे. याच्यापासून आपण सुंदर अशी पर्स बनवणार आहोत. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या ठिकाणी बघा असा डबल फोल्ड घेतलेला आहे, कापड हे आहेत ना ब्लाऊज पीसचं ते. या ठिकाणी तुम्ही साडीचा सुद्धा वापर करू शकता. आता जी उंची आहे ती आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकते. इथं इथं बघा आपण हा काठ आहेत ना हा कट करून टाकू. इथं इथून बघा आपण साडेनऊ इंचावरती उंची घेतली आहे. इथं रुंदीला आपण घेऊ शकतो बारा इंच. अशा पद्धतीने आपण हे दोन लेअर आहेत त्या कट करून घेऊ. त्याचे दोन पार्ट करून घेऊ आपण. हा एक्स्ट्राचा आहे हे कट करून घेऊ. आता इथं बघा असं फोल्ड करतो आपण कुठल्या पण एका साईडला तुम्ही करू शकता. इथे एक इंचावरती आपल्याला मार्किंग करायची आहे. बघ इथे कोण आहेत ना, इथे एक इंचावरती अशी मार्किंग करायची आहे. इथं आपण असा राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. आणि इथं सुद्धा बघा आपण असं थोडासा तिरकस शेप घ्यायचा आहे. बघा हे आहेत नाहीत ना असा अर्धा इंचावरती अशा पद्धतीने. आता सेम या साईज आपण अस्तर कटिंग करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण अस्तर सुद्धा कट करून घेऊ. बघा तिथे हे करून घेतलं आपण. अजून आपण एका अस्तरचा पीस कट करून घेऊ. या साईजचा आपण एका अस्तरचा पीस थोडासा कट करून घ्यायचा आहे. बघा अजून आपल्याला एक पट्टी कट करायची आहे, पण त्याचं माप तुम्हाला नंतर दाखवते मी। इथं आपण बघा जेवढी आपली रुंदी घ्यायला आहेत ना तेवढ्या रुंदीच्या आपण दोन चेनी घ्यायच्या आहेत। या ठिकाणी बघा आता आपण बेल्ट लावतो त्यासाठी इथं बघा हे तीन तीन इंचाची पट्ट्या कट करून घेतल्या आहे। तीन इंच रुंदी आहे, याची आपली जी लांबी आहे ती आपण घेतली आहे पन्नास इंच घेतली आहेत। बघा इथं हे आहेत ना पन्नास इंच याची लांबी घेतली आहे, एक्स्ट्रा आहे थोडीशी, बाकीची मी नंतर कट करणार आहे। चला तर आता या साईजचे मी कॅनव्हास सुद्धा घेतले आहे। तुम्ही या ठिकाणी बुकरम वगैरे घेऊ शकता, गोणी वगैरे सुद्धा टाकू शकता त्याच्यामध्ये। असे दोन पीस आपण कट करून घेऊ। इथं जे गळ्यांना वापरतो ना तेच घेतलं आहे, कारण थोडंसं आपलं थिकनेस वगैरे छान येतो आणि फिनिशिंग पण छान येते कॅनव्हास लावल्यामुळं। तर स्टिचिंग दाखवते आता मी, स्टिचिंग बघणार आहोत। आपल्याला काय करायचं आहे बघा, जो मेन पीस आहेत ना तो अशा पद्धतीने उलटा ठेवायचा आहे, त्याच्यावरती कॅनव्हास ठेवायचा आहे। नंतर जे आपलं अस्तर आहेत ना ते ठेवून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने तिन्ही पण पार्ट एकावरती एक व्यवस्थित ठेवायचे आणि कडेकडे याला शिलाई मारून घ्यायची आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे। नंतर एक्स्ट्रा जे आहेत ना जे आपल्या मेन कापडाचे जे बाहेर निघत ते आपण नंतर कट करून घेणार आहोत। तुम्ही इथं पिनअप वगैरे करून घेऊ शकता, म्हणजे मागं पुढं होणार नाही पीस, व्यवस्थित येईल असं आपली फिनिशिंग वगैरे। अशा पद्धतीने बघा आपण कडेकडे शिलाई मारून घेतली आहेत। तुम्ही या ठिकाणी इथं थोड्याशा आडव्या आणि उभ्या पण शिलाई मारून घेऊ शकते। अशाच पद्धतीने आपण दुसरा सुद्धा पीस तयार करून घ्यायचा आहे। तर त्या ठिकाणी दुसरा सुद्धा पीस मी तयार करून घेते। बघा हा सुद्धा या ठिकाणी आपले दोन्ही पण पीस रेडी झाले आहे। आता आपण काय करायचं आहे, जेव्हा आपण एक अस्तरचा पार्ट कट केला होता ना तो घ्यायचा आहे। त्याच्यावरती बघा आपल्याला तीन इंचावरती मी इथं निशाण करून घेतला आहे, तिथून कट देऊन घ्यायचा आहे।
इथं बघा चेन पण घेतली आहेत. चेन अशी उलटी ठेवायची अस्तरवरती. तुम्हाला स्टेप बाय स्टेप पूर्ण याची स्टिचिंग दाखवत आहे. नंतर बघा फोल्ड करून एक दाब टीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे एकदम व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आपली चेन लागली जाते. आता कट केलेला जो वरचा पार्ट आहे तो सुद्धा आपण जॉईंट करून घ्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे चेन लावण्याची, नक्की ट्राय करून बघा ही पर्स. अशा पद्धतीने बघा आता वरच्या साईडने थोडंसं आपण फोल्ड करून घ्यायचं आहे. चेनपर्यंत बघा डबल फोल्ड करायचं केलं थोडंसं मी, धागे वगैरे आपण निघू नये म्हणून. अशा पद्धतीने आपण हे पॉकेटसाठी आपण एक पार्ट तयार करून घेतला आहे. आता जो मी एखादा कुठलाही साईडचा मेन पार्ट घ्यायचा आहे, थोडंसं हलका बघा दोन इंचवरती अंतर सोडून द्यायचं आहे. नंतर हा पार्ट जॉईंट करायचा आहे अशा पद्धतीने. याला आपल्याला चारी पण साईडने शिलाई मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने बघा एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते कट करून घ्यायचं. आता बघा इथे आपले चेन वगैरे पण लावून झाले आहे. आता दुसरा पार्ट घ्यायचा आहे, त्याला सुद्धा बघा इथं आपण आता दोन्ही पण पार्टला चेन जॉईंट करून घ्यायची आहे. चेन उलटी ठेवून अशा पद्धतीने फोल्ड करायचं. तुम्ही जर खांद्यावरती घेणार असाल ना, शोल्डर बॅग बनवायची असेल तर थोडीशी मोठी घेतली तरी चालेल. अशा पद्धतीने बघ दुसरा पण पार्ट आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे. याला सुद्धा एक दाबटीप देऊन घ्यायची. बघा आता व्यवस्थित आपली झाला आहे. आता इथं आपण ही पट्टी घेतलेली आहे ती जॉईंट करून घेऊ. दोन्ही पण साईडने थोडं थोडं फोल्ड करायची, म्हणजे एक इंचाची अशी तयार होईल आपली पट्टी. अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून ना, माझ्याकडून थोडीशी रुंदी म्हणजे कमी झाली आहे त्याची.
पण बघ मी इथं ॲडजस्ट करून ही पट्टी तयार करून घेते. याला शिलाई मारायची डबल, अगोदर याकडेने मारायची नंतर त्याकडेने मारायची, म्हणजे आपला बेल्ट आहे तो एकदम व्यवस्थित तयार होईल. अशा पद्धतीने बघा फोल्ड करायची. आता इथं बघा आपलं फोल्ड झालं आहे. या ठिकाणी आपण पन्नास इंचाची ही स्ट्रीप घेतलेली आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा बघा चेनच्या मध्यभागी सेंटरला आपण जॉईन करून घ्यायची आहे. आता इथं आपण एक पट्टी कट करून घ्यायची आहे. इथं सत्तावीस इंचाची एक पट्टी घ्यायची आहे आपल्याला. एक्स्ट्रा नंतर मी कट करून घेतलं होतं, एक इंच इथं एक्स्ट्रा झालं होतं. आता आपण असं फोल्ड करायचं. इथं आपल्याला अर्धाच इंच हे करायचं आहे, वरती पाच इंचावरती असं मार्किंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघा इथं वरती आहेत ना आपण अर्धा इंचच घ्यायचं आहे. बघ पट्टीचं जे माप आहेत ना वरती अर्धा इंच घ्यायचं आणि चार इंचावरती तिरकस आपल्याला चार ते पाच इंचावरती तिरकस अशी कट करून घ्यायचं आहे. कारण एक इंच थोडंसं मला मोठं वाटतं म्हणून मी परत त्याला सेप देऊन घेतला आहे. बघा थोडंसं एक्स्ट्राचं कट करून ना. आता हे स्ट्रीप वगैरे बघा व्यवस्थित आतमध्ये टाकायच्या, व्यवस्थित त्याला कडेकडे बघा असं पिनअप वगैरे करून शिलाई करून घ्यायची आहे. तर त्याला पूर्ण शिलाई करून घेते मी. बघा अशा पद्धतीने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. इथं बघा शिलाई करून घेतली आहे. आता ओपन करून बघू आपण, नंतर याला पायपिंग पण करायची आहे आपल्याला. इथं स्ट्रीप वगैरे व्यवस्थित जॉईंट झाले का नाही ते बघून घ्यायचं आहे. बघा एकदम व्यवस्थित झालेलं आहे. आता याला फक्त आपण पायपिंग करून घेऊ आजच्या साईडने. या ठिकाणी बघा मी दोन इंचाची पट्टी घेतली आहे. डबल फोल्ड करायची अशा पद्धतीने, पूर्ण राऊंडमध्ये आपल्याला जॉईंट करून घ्यायची आहे.
इथं थोडंसं एक्स्ट्राचं कापड ते कट करून घेतलं मी, कारण ते पट्टीच्या बाहेर निघेल इतकं मोठं होतं म्हणून. जसं आपण पायपिंग करतो ना ब्लाऊजला वगैरे, त्याच्यापेक्षा थोडीशी जाड पायपिंग करायची आपल्याला, पट्टीसारखी एकदम अर्धा इंचाची, जास्त बारीक नाही करायची, मोठीच करायची आहे. या ठिकाणी बघा आता थोडंसं एक्स्ट्राचं फॅब्रिक होतं ते कडेकडेचं ते कट करून घेतलं मी. आता ही पट्टी बघा आपल्याला फोल्ड करायची, जे धागे दोरे आहेत ते आतमध्ये टाकायचे, वरून पट्टी कवर करून घ्यायची आणि पूर्ण राऊंडला आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडला सुद्धा पायपिंग करून घ्यायची आहे. तुम्हाला मी एका साईडची दाखवली, सेम दुसऱ्या साईडला सुद्धा करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने बघा आता दुसऱ्या साईडला सुद्धा मी करून घेते, मग तुम्हाला दाखवते. या ठिकाणी बघा आपल्या दोन्ही पण साईडला पायपिंग झाले आहेत. अशा पद्धतीने आपली ही पर्स तयार झाली आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि ब्लाऊज पीस आज पीस आणि आज तर आहेत ना कस्टमरने दिलं होतं, त्याची शिलाई किती घ्यायला पाहिजे ते पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया अशा पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.